Suryakant Chafekar air vice marshal निवृत्त आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. आणि सूर्यकांतजी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काही वेळापूर्वी बैठक घेतली त्यांच्या घरी आणि काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यातलं एक म्हणजे की सैन्यावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि मुभा खरं तर चोख प्रत्युत्तर देण्याची सैन्याला दिलेली आहे.
सैन्याला हे सरकार मुभा पहिलेपासूनच देत आहे. बालाकोट नंतर हे अगदी लक्षात आलं होतं की आतापर्यंत जे घडलं ते आता यापुढे घडणार नाही आणि पाकिस्ताननी उगाचच आपल्याला डिवचलं तर आपण त्याला प्रत्युत्तर देणारच. आता प्रत्युत्तर कसं देणार, केव्हा देणार आणि पद्धत काय असेल आणि किती इंटेन्सिटीचं देणार हे डिफेन्स फोर्सेस ठरवतील. ते पॉलिटिकल डिसिजन नाही आहे. पण पंतप्रधानांनी आता मुभा दिल्यामुळे डिफेन्स फोर्सेसनी ठरवून ती कारवाई ते करतील याचा मला विश्वास आहे.
वेळ आणि टार्गेट सैन्याने ठरवावं असं देखील पंतप्रधान मोदींनी या बैठकीत म्हटलंय.
हा, तेच मी सांगितलं की पॉलिटिकली तशी पण नेहमीच ही मुभा असते. हल्ला करायचा की नाही, ॲक्शन घ्यायची की नाही हे सरकार ठरवतं, परंतु कसं काय केव्हा करायचं हे नेहमी डिफेन्स फोर्सेस बरोबरच असतं. म्हणून त्यांनी ते परत एकदा स्पष्ट केलं असावं.
बरं सर, काय कसं नियोजन असणार आहे तिन्ही सैन्य दलाचं त्या संदर्भात?
हे बघा, आता कसं नियोजन असेल याला बरेच फाटे फुटू शकतात, पण मी एक गोष्ट सांगू इच्छितो की सद्य परिस्थितीत, म्हणजे जगाच्या सद्य परिस्थितीत जर तुम्ही बघितलं तर ऑल आउट वॉर एक अतिशय कठीण, महाग आणि असा उपाय आहे. कारण एक वॉर केल्यावर देश जवळजवळ 10 ते 12 वर्ष मागे जातो हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे.
बरोबर आहे.
पण पाकिस्तानला आपल्याला धडा कसा शिकवायचा हे आपल्या सैन्याला फारच उत्तमरित्या माहिती आहे. त्यामुळे तिन्ही दल मिळून एक कारवाई करतील. मागच्या वेळी बालाकोट जे झालं ते सिम्बॉलिक तुम्हाला म्हणता येईल. एका जागी फक्त त्या मिलिटंट्सनी गडबड, टेररिस्टनी गडबड केली होती, तिथे हमला केला.
बरोबर आहे.
यावेळी प्रत्येक अशी जागा जिथे मिलिटंटचं ट्रेनिंग होतं, LTE चे लोक आहेत, टेररिस्ट आहेत, त्या अशा सगळ्या जागांवर हल्ला होईल की एकदाच पाकिस्तानचं हे टेररिझम आपल्याला थांबवता येईल. त्यामुळे यावेळी एखाद वेळीस माझ्या मते एकच हल्ला होऊन थांबणार नाही, तर मे बी टार्गेट जास्त असतील, पण ऑल आउट वॉर साठी माझं मत तेवढं दुजोरा देणार नाही.
निश्चितच. धन्यवाद. Suryakant Chafekar air vice marshal निवृत्त आपल्याबरोबर जोडले गेलेले होते.
Zee 24 Taas.